ज्ञानेश्वरी अध्याय 4 ओवी 101 ते 150. ज्या पुरुषाच्या ठिकाणी कर्माविषयी तर तिरस्कार नसतो, पण ज्याच्या चित्तात फलाची इच्छा चुकून केव्हाही प्रवेश करीत नाही आणि हे कर्म मी करीन अथवा आरंभिलेले मी पुरे करीन ह्या कल्पनेनेही ज्याचे मन विटाळत नाही, ज्ञानरूपी अग्नीच्या द्वारा ज्याचे सर्व कर्मे जाळून टाकली आहेत, तो मनुष्याचे रूप घेतलेले प्रत्यक्ष ब्रह्मच आहे असे तू समज. तो शरीराविषयी उदास असतो, फलाच्या उपभोगाविषयी निरीच्छ असतो व नेहमी आनंदरूप होऊन राहिलेला असतो. अर्जुना, तो संतोषाच्या गाभाऱ्यात जेवत आता आत्मबोधाच्या पक्वानांना पुरे असे कधी म्हणतच नाही. अहंकाराच्या वृत्तीसह आशेचा बली देऊन नित्य वाढणाऱ्या आवडीने परमानंदाची रुची तो कितीतरी घेत असतो. म्हणून वेळेनुसार जे जे मिळेल त्यातच तो संतुष्ट असतो. त्याला आपले व परके हे दोन्ही नसतात. तो दृष्टीने जे पाहतो ते आपणच होऊन जातो आणि तो जे ऐकतो तेच तो झालेला असतो. पायाने जे चालतो, तोंडाने जे काही बोलतो, तात्पर्य याप्रमाणे जेवढे म्हणून व्यापार त्याच्याकडून होतात तेवढे सर्व तोच अंगाने झालेला असतो. हे असो पहा, हे विश्व ज्याला आपल्याहून वेगळे दिसत नाही, आता त्याला कर्म ते कसले व ते त्याला बाधा काय करणार? हा मत्सर ज्या द्वैतापासून उत्पन्न होतो ते द्वैत ज्याच्या ठिकाणी मुळीच उरलेले नसते तो निर्मत्सर आहे हे का शब्दाने बोलून दाखविले पाहिजे? म्हणून तो सर्व प्रकारे मुक्त आहे. कर्म करीत असतानाही कर्मरहित आहे, गुणयुक्त असूनही गुणातीत आहे, ह्यात संशय नाही. तो देहधारी तर असतो पण निर्गुण चैतन्यासारखा दिसतो. परब्रह्माच्या कसोटीने ज्यात पहिले असता तो अगदी शुद्ध आहे असे आढळून येते. असे असून देखील कौतुकाने ज्याने जरी यदाधिक कर्मे केली तरी ती सर्व त्याच्याच ठिकाणी लय पावतात. आकाशात अकाली आलेले मेघ ज्याप्रमाणे काही जोर न करता आले तसे आपोआप जागच्या जागी विरून जातात, त्याप्रमाणे वेदांनी सांगितलेल्या एकूण एक विधानांचे यथासांग जरी तो अनुष्ठान करतो तरी त्याच्या ऐक्यभावेमुळे ती शेवटी ऐक्यालाच मिळतात. त्याच्या ठिकाणी दुजाभाव नसल्यामुळे त्याच्याच ठिकाणी लय पावतात.
कारण हे यज्ञरूपी कर्म व ते करणारा मी या यज्ञामध्ये भोक्ता असा त्याच्या बुद्धीच्या ठिकाणी भेद नाही. जे जे इष्ट यज्ञ तो करतो त्यातील होमद्रव्ये, मंत्र इत्यादी तो सर्व तो आत्म्याच्या ठिकाणी स्थिरबुद्धी असलेला पुरुष तो ब्रह्मच आहे अशा बुद्धीने पाहतो. म्हणून कर्म ब्रह्मच आहे हे साम्य ज्याच्या प्रतीतील आले त्यांना कर्तव्य कर्म जरी केले तरी अर्जुना ते नैष्कर्म्यच होय. आता ज्याचे अविवेकाचे बालपण गेलेले आहे, म्हणजे विवेकरूप तारुण्य ज्यांना प्राप्त झालेले आहे, ज्यांनी विरक्तीशी लग्न लाविले आहे आणि मग ज्यांनी योगरूप अग्नीची उपासना स्वीकारलेली आहे ते रात्रंदिवस यज्ञ करण्यात गुंतलेले आहेत. ज्यांनी गुरुवाक्यरूपी अग्नीमध्ये मनासह अविद्येची आहुती देऊन हवन केले आहे ते योगरूपी अग्नीचे ग्रहण केलेले अग्निहोत्री जो यज्ञ करतात त्यास दैवयज्ञ असे म्हणतात. अर्जुना, यात आत्मसुखाची इच्छा असते, देहाचे पालन प्रारब्धवशात होत असते असा ज्याचा पूर्ण निश्चय झालेला असतो तो देहाच्या पोषणाविषयी मनात चिंता वाहत नाही. तो या दैवयज्ञरूप योगाने महायोगी झालेला आहे असे समज. दुसरा प्रकार आता तुला सांगतो, ऐक. जे ब्रह्मरूपी अग्नीचे अग्निहोत्री आहेत ते यज्ञानेच उपासना करतात. धारणा, ध्यान, समाधीरूप संयम हेच कोणी अग्निहोत्र त्याचे आचरण करणारे कित्येक मूलबंधादिक तीन बंधरूपी मंत्राद्वारे इंद्रियरूपी पवित्र द्रव्यांनी यज्ञ करतात. दुसरे कित्येक वैराग्यरूपी सूर्य उगवल्याबरोबर संयमरूपी कुंडाची रचना करतात व मग त्या कुंडात इंद्रियरूप अग्नी प्रकट होतो. त्या इंद्रियरूप अग्नीतून वैराग्याची ज्वाला निघते तेव्हा कामक्रोधादी विकारांची लाकडे पेटू लागतात. त्यावेळी आहुनी अधिक अग्नी असलेल्या इंद्रियरूपी पाच कुंडातून आशारूप धूर निघून जातो. मग वेदात सांगितलेल्या विधिवाक्यांच्या कुशलतेने इंद्रियरूप अग्नी असलेल्या कुंडात विषयरूप अनेक आहुती देऊन यज्ञ करतात. अर्जुना, याप्रमाणे कोणी एक आपल्या सर्व दोषांचे शालन करतात, दुसरे कोणी हृदयाची अरणी करून विवेकाचा मंता करतात. तो मंता शांतीने बळकट धरतात व वरून सात्विक धैर्याने बळकट धरून गुरु उपदेशरूपी दोरीने जोराने घुसळतात. याप्रमाणे समरसतेने मंथन केले असते म्हणजे त्याचा ताबडतोब उपयोग होतो.
तो हाच की ज्ञानाग्नी प्रकट होतो. पाहिल्याने रिद्धिसिद्धीचा मोह हाच कोणी धूर तो निघून जातो. मग ज्ञानाग्नीची बारीकशी ठिणगी उत्पन्न होते. यमदमांनी आयते वाळवून हलके झालेले मन हेच त्या ज्ञानरूपी ठिणगीला पेटवण घालतात, ज्याच्या साह्याने ज्वाला प्रदीप्त होतात आणि मग त्यात नाना प्रकारच्या वासनारूप समिधा ममतारूपी तुपासह जाळतात. तेथे दीक्षित म्हणजे यज्ञकर्ता पुरुष मी ब्रह्मच आहे या मंत्राने त्या प्रदीप्त अशा ज्ञानाग्नीत इंद्रिय कर्माला आहुती देतो. नंतर प्राणक्रियेच्या सुवेने ज्ञानाग्नीमध्ये पूर्ण आहुती दिली म्हणजे ऐक्यबोध होऊन अभुस्थान त्याला सहज होते. संयमाग्नीत होमद्रव्याचे हवन करून शिल्लक राहिलेले जे आत्मज्ञानाचे सुख तो पुरुष मग ते सेवन करतात. अशा या यज्ञांनी आजपर्यंत या त्रिभुवनात कित्येक मुक्त होऊन गेलेले आहेत. या यज्ञक्रिया जरी भिन्न भिन्न आहेत तरी त्या सर्वांची फलप्राप्ती एकच आहे. त्यापैकी काहींना द्रव्ययज्ञ अशी संज्ञा आहे. काही यज्ञ तपरूप सामर्थ्याने उत्पन्न होतात. कित्येक योगयज्ञ म्हणून सांगितले आहेत. कित्येकात शब्दांनी शब्दाचे हवन करतात, म्हणजे वेदांच्या शब्दांचा उच्चार करतात, त्यास वाग्यज्ञ म्हणतात. ज्ञानाचे ज्ञेय जाणण्याची वस्तू ब्रह्म जाणता येते, तो ज्ञानयज्ञ होय. अर्जुना, हे सर्व यज्ञ कठीण आहेत, कारण त्याचे अनुष्ठान करणे अतिशय त्रासाचे आहे. परंतु ज्यांनी इंद्रिय जिंकली त्यासच हे करण्याची योग्यता येऊन जाते, आचरण घडते. ते त्या कामी चांगले प्रवीण असतात, योग समृद्धीने संपन्न असतात. म्हणून ते आपले आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जीवबुद्धीचे हवन करतात. मग कोणी अभ्यासाने अपानवायू अग्नीच्या मुखात प्राणरूप द्रव्याचे हवन करतात. पहा, कित्येक अपानवायू प्राणवायूच्या ठिकाणी अर्पण करतात, दुसरे किती एक प्राण व अपान या दोहोंचा निरोध करतात, त्यांना अर्जुना प्राणायामी म्हणतात. कित्येक वज्रासनाच्या मूळ बंधाच्या पद्धतीने सर्व आहारांचा संयम करून प्रयत्नाने प्राणाचे प्राणाच्या ठिकाणी हवन करतात, प्राणानेच प्राणाचा लय करतात. याप्रमाणे हे सगळे यज्ञकर्ते मोक्षाची इच्छा करणारे असतात. त्यांनी यज्ञाच्या द्वारे मनाच्या ठिकाणचे सर्व मूळ धुवून टाकलेले असतात. त्यांनी सर्व अज्ञान जाळून टाकल्यामुळे जे स्वरूप सहजच बाकी शिल्लक राहते ते ते त्या स्वज्ञानरूपाच्या ठिकाणी अग्नी व यज्ञकर्ता हा भेद उरतच नाही.
येथे यज्ञकर्त्याच्या सर्व इच्छा पुऱ्या होतात व यज्ञक्रिया संपते व येथूनच क्रिया मात्र मागे परतून नाहीशा होतात. तेथे विचारांचा प्रवेश होत नाही, तेथे कोणाचाही तर्क चालत नाही, ते द्वैत दोषाच्या संपर्काने लिप्त होत नाही.